राजेश बोवाचा आवाज आवडतो का नाही आपला ना तो बाबू आणि लोकांचा करता नको काय खरं असेल तर खरं अरे ज्याला तालाचा आणि सुराचा पता नाही तो बोवा सा, म्हणतो साडेसात तुझे आयुष्य आणि राजेश बोवा किंचा विश्वर म्हणतात बोवा तुम्हाला हा जुळून विनंती आहे मी तुम्हाला सांगितलंय परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला सांगितलंय सौंदर्या राजेश निका परत मला व्हायला बोवा भात वाढू नका खरं सांगतो हे माझ्या सोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती वर्षी फरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला या हलू हलू घेतो बोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यात साडेसात राजेश आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच आहे फक्त लक्षात ठेवा पहिला विषय पहिला विषय जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलायला नको म्हणून म्हणतो अरे शहजादी बाई तुमचा देवी या माझ्या कोराणा बाहू द्या ओ लमरेनो ओ लमरेनो सशाची पाठ असते कशी माऊ लमरेनो सश्याची पाठ असते कशी माऊ आणि चांगले बोला

वाचा कुठ तो, <laughs> तो ना? काय <कौति> कसा आहे बघा एका एका शापाल त्या नार नारद नार। त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांत बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्याचा भागाला भाग यांना हा जमला पण नाही भागाला भाग

त्याची परीक्षा घेशील काय असं नार बोली सांगतात मला को कोणाला अरे त्याची परीक्षा देशील का माझ्या संतीला येशील का नार बोली वाल्याला म्हणतात तू एवढं पाप केलंस पण आज तुझ्या पापाला सहभागी व्हायला तुझी बायको बरोबर तिच्या सोबत नाही म्हणून म्हणताय अरे माझ्या सोबत येशील का गड्या तू काय म्हणता नारायण मुनी माझ्यासोबत येशील काय अरे गाड्या तू रोज माझ तोंडात घेशील काय माझ्या सोबत येशील काय गाड्या तू माझ तोंडात घेशील yeah पाचशे एक रुपयाचं बार हजार फार गोष्टी आहे बघा मित्रांनो दुसरा मुद्दा असा तुम्हाला येत नाही ना हा म्हणून सांगतोय दुसरा मागा बोलले बोललेला काय म्हणाले की आज म्हणतात मंगळवार आहे आज भाजी आहे धोडक्याची आणि साला करायची धोडक्याची करतो पाच मिनिटात त्यांचा धरण जाऊ दो दुसरा आहे का कसं बघा काय म्हणाल भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलिही वाला आहे बाईची बाजू म्हणतोय आज दर्जा यांच्याकडेच आहे दर्जा कुणाचा आज यांचा हे सोबत घेऊन बसताव ना कोतवाल त्याला सांगा मनाव अगदी रगा घेईपर्यंत साला काढा रडक्याची म्हणून सांगतो वा विषय का दुसरा म्हणतात वा मग काय म्हणाले हा म्हणतात म्हणजे ह्यांची जी काही गाणी असतील जो काय कलगी तुला कळतो त्यातला अभ्यास जो काय हा तो फक्त आमचं लांबोर्य भुवानच कळतो बाकीचं सगळं दुखुल आहे Wow! नी है? ना ना पहिसाना। पहिसाना। वा मी का मागाशी म्हटलं माहितीये आतापास बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्या सारख्याला नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढ्याच वाव करत असा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर आपल्या नाही एवढा हा माझा बोकल करता त्या गणपती बाप्पाची वाव बघत असो विषय मी तुझा हा महत्वाचा विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेले बघाशी की बारी हवी तशी म्हणतात करा विषय आणलाय बघा आणि ते मगाशी काय म्हणाले मित्रांनो आजच्या कार्यक्रमाला जाणकार म्हणजे किती या ठिकाणी बसलेले गावाला खास करून तुमचा पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्यात जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड भाजीला हात शाय हे बोवा हे विकसित जांभोरी सर हे गेल्या वर्षापर्यंत सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा गीतांचा बरोबर आहे ना बोवा आज तुमचा विषय कुठलाही शाहिरीने न पडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनाने मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नागाला जीव लावता ना तेव्हा गीतांचा स्वयंवर ग्रंथाचं नाव बोवा कुठला शाहीर सांगा तुम्ही सांगता माझ्या आज विषय पाठला या चोरासारखे मोकल वाटा नाही काढायचे राजेश मोबाईल अगोवा आडगापुरीचा पाडगा झाला नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बाजू होऊन द्या विषय जर बरोबर असेल बोवा आता समाजाचा साक्षर तुमचा सत्कार करेल आणि विषय मोवाचा आता ऐका की शेतीमध्ये काम करताना सर्वांनी शांतता राहा शेतीमध्ये काम करताना कमरेला आगडी कोणती बांधून तू नांगर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसाला वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वर्जन कोणी कोणाला दिलं आणि विषय का माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या सा समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचं घराला मान्य करताय दोन मिनिटांना थोडी आवडून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी गोवाळी पाच मिनिट असं लिहिलेलं आहे हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यासाठी कटअप करून मला द्या फक्त ऐकायला ऐका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर गोवा ती वरदान त्या धुर्णी माते ना त्या राजाला दिलं ते वरदान असं होतं की जेव्हा बैराजा नागर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आगडी कोयती बांधतो आणि त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पित्त म्हणून तुला माझं असं वादन आहे की ज्या दिवशी तू जमलेला शि हात नांगादर्शी या दिवशी तुझ्यावर तुझ्या बहिणवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनि राहु आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बघा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बघा गेलाय जर खरं असेल तर प्रमाणित करा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय दुसरा विषय हां बोला ऐका हा गोवा मग कशी म्हटलं ना आई आवडत म्हणतात राहडेची विशेष असणार आपल्या काय म्हणतो बघा विषय कौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो कौरवांचं पांडवांचं युद्ध होत कौरव डावाला द्रौपदीला विषय कसा आण बघा अरुनी भाषा हा सगळ्या युद्धीची बरोबर आहे ना गोवा ফটো <muchas> मी गेल्या वर्षी किरण दादा गवली कुठे आहेत हात वरती करा किरण दादा गवली कुठल्या अंगाला आहेत गेल्या वर्षी समुदायामध्ये या बोलसाठी माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलं की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या सा साक्षीने सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशाह लावायचा नाही ही माझी सर्वांना आज जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाही आहे मी फक्त मी तुमच्या पायाची धूळ आहे त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढे सप्तसुराचा भाष्य कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवान आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना सा माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरा आग लावा पुढं माझ्या नावापुढं शा लावायचा नाही पण अभिमान एका गोष्टीचा राखतोय गोवा हे मग बोलले आता ही कडनं आणतोय आणि आता तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरी केले आणि उद्या एका शिष्याची बारी आहे याच रंगमंचावर अरे मेरे तुम्ही उद्या राखल ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवायला पण दुष्पीचा ठरवलं नाही हे जे ए भावा तुम्ही पण माझे चांगले मित्र हे नुसत्या गोवाच्या स्वप्न किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही गोवाच्या का उभा